आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि माननीय श्री संजय शीर्षक जी ऑनरेबल मिनिस्टर सोशल जस्टिस गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र डॉक्टर भगवत कराट जी ऑनरेबल मेंबर ऑफ पार्लियामेंट राज्यसभा पर विराजमान विशिष्ट अतिथिगण देवी और सज्जनों प्यारे बच्चों भारतीय डाक विभाग की ओर से मैं भी पूरे परिषद की ओर से मैं आपको इस कार्यक्रम के लिए आग, एक स्वागत देना चाहता हूँ नमस्कार करना चाहता हूँ पिछले 170 वर्ष से डाक विभाग हर नागरिक के साथ जुड़ा रहा है एक जमाने में केवल केवलों से ही संचार और लोग एक दूसरे से जुड़ पाते थे और बदलते समय के साथ बदलते दशकों के ऊपर कई उपलब्धियां भी डाक विभाग लोगों जन सेवा के माध्यम से लाता है जैसे कि अल्प बचत सेवाएं आपको मैं बताना चाहूँगा कि अभी डाक की बहन योजना जो भारत सरकार ने चालू की थी उसमें से 40 लाख लोगों को गौरों को डाक विभाग के द्वारा ऑलमोस्ट दो हजार भारत सरकार का एक अटूट अंग है जो हर गांव, हर क्षेत्र में डाक विभाग तक पहुंचा हुआ है और साथ ही जहाँ एक तरफ

छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरी नगरीमध्ये केंद्र सरकार मध्य मकूल पोस्ट ऑफिस ज्या विविध कार्यक्रमाचा उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले या शहराचे भूमिपुत्र महाराष्ट्र ज्याचे समाज कल्याण मंत्री आमचे मित्र माननीय संजय शिरसा या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य आणि जनरल श्री अमिताभ जी तसेच मराठवाडा डिव्हिजन ज्यामध्ये मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र इथे जनरल पोस्ट मास्टर श्रीमती स्री, सुजिता जोशी अजिंक्य काळे संचालक पोस्टल सर्विसेस आणि माझ्या बरोबर काम केलेले विकास जी जैन माझी महापौर जी घोडेले माझी महापौर सर्व पोस्ट मास्टर पोस्टर सेवा करणारे सर्व अधिकारी आणि ज्यांना विशेष माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या कार्यालयातून त्यांचं अभिनंदन केलं त्यांचं पत्र आलं त्याचे दोन विद्यार्थी त्यांचे आई आणि प्रेस मीडिया आणि जमलेल्या बंधू आणि बहिणी आपण सर्वप्रथम माननीय ज्योतिर्दाय शिंदियाजी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो कारण या शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे या शहराची दहा वर्षापूर्वी मलिकांबरने केली आणि मलिकांबरने ज्या वेळेस त्याची स्थापना केली त्याच वेळेस या शहराला बावन गेट बांधले होते त्यावेळेस या शहराचं नाव खडतील आणि बावन गेट पे की आता या शहरामध्ये अठरा दरवाजे दरवाज्याचा एक प्रतिकात्मक एक आपण पोस्टल कार्ड करतोय पोस्ट कार्ड रिलीज करतोय त्याच्यावरती या दरवाज्याचं चित्र आहे आपल्याला जसं मी सांगितलं की त्याचबरोबर आजच्या